नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार तुम्हाला थोडासा अवघड वाटतो तर गुणाकाराची ही सोपी पद्धत आपण बघणार आहोत. या पद्धतीमध्ये तुम्ही गमतीशीर रेषा ओढून तुम्ही गुणाकार सहजपणे करू शकता. बघा, समोर संख्या दिलेली आहे तुम्हाला आणि त्याचा आपण गुणाकार करणार आहोत. शिवराज, काय संख्या आहे वाच बरं?
तीनशे बेचाळीस.
तीनशे बेचाळीस. बर, आदेश, ही काय संख्या आहे?
तेवीस.
तेवीस. शाबास. बघा, तीनशे बेचाळीस आणि तेवीस आपल्याला गुणाकार करायचा आहे. आपण करत गुणाकार करत असताना तुम्हाला पद्धतीनुसार, गुणाकाराच्या पद्धतीनुसार शिकवलेलं आहे. आज थोडी वेगळी पद्धत, गमतीशीर पद्धत बघू आपण. पहिल्यांदा तीनशे बेचाळीस मध्ये पहिली संख्या आहे तीन. मग मी काय करणार, इथं तीन रेषा ओढणार. बघा, तिरक्या रेषा मारणार. त्याच्यानंतरची संख्या आहे चार. थोडा अंतर ठेवून मी चार रेषा ओढणार. झाल्या का चार रेषा? बघा, त्याच्यानंतर संख्या आहे दोन. मग किती रेषा ओढायच्या? या तीनशे बेचाळीस या संख्येला आपल्याला गुणायचंय तेवीस ना. मग मी पहिल्यांदा ही जी संख्या आहे दोन, तर दोन रेषा ओढणार. बघा, त्याच्यानंतर आहे तीन, परत तीन रेषा. गंमत वाटते की नाही अशी रेषा ओढायला? रेषा ओढता येते? अडचण काही नाही.
हो. नाही.
बघा, रेषा ओढून झाल्यानंतर काय करणार, जिथं जिथं या रेषा एकमेकींना छेदतात तिथं असे गोल काढून घेणार. आपण बिंदू त्याच्यावर टाकत आहोत, ठेवत आहोत. हा, मग आता काय करणार, सुरुवातीला हा जो भाग आहे हा थोडा बाजूला पडणार, त्याला बाजूला काढणार. मधले जे दोन भाग आहेत ते बाजूला करणार आणि तिसरा भागही बाजूला करणार आणि चौथा भागही बाजूला करणार. जमल हे तुम्हाला असे भाग पाडणं?
हो.
हा, बघा, आता मोजायचं आपले जे बिंदू आहेत ते मोजायचे. आपल्या एका एका भागात किती बिंदू आले, इथं किती आलेत मोजा बरं सगळ्यांनी.
सहा.
सहा आलेत. हा, ह्या भागात किती आलेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा
सोळा. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
किती आले?
सोळा.
इथं सोळा लिहिले मी. ह्या भागात किती आले बघा बरं, एक दोन तीन चार पाच सहा.
पाच, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. सतरा.
सतरा आले. आणि इथे सहा.
सहा.
बघा, इथं सहा आले. आता काय करणार आहे मी? जिथं जिथं दोन अंकी संख्या आली आहे त्या ठिकाणचा दशकस्थानचा अंक घेणार आहे पुढच्या संख्येला. बघा, इथं आली दशकस्थानी किती आलेले आहे? एक. दोन अंकी संख्या आली की नाही? दशकस्थानी एक आलाय. हा एक इथला काढला मी, हा इकडे घेतला. किती होईल मग इथं साताच्या जागेवर?
अठरा.
अठरा, बरोबर. आणि ह्या अठरा मध्ये परत दोन अंकी संख्या आली आहे, मग हा एक कुठे घेणार मी? इकडं. किती होतील मग इथं?
सात.
किती होतील? मग आपली तयार झाली संख्या बघा काय आहे? सात आठ सहा सहा.
आठ.
हे झालं आपल्या गणिताचं उत्तर, सात हजार आठशे सहासष्ट.
आठशे शहात्तर.
सात हजार आठशे सहासष्ट.
सहासष्ट.
लक्षात आली का पद्धत?
हो.
हा, सम- समजलं सगळ्यांना गणित?
हो.